36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
फुलंब्री तालुक्यातील वावना येथे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच सौ भागुबाई कैलास काकडे यांनी समाजाच्या समाज मंदिर रंगरंगोटी आणि फरशी, नवीन खिडक्या अगदी 8 दिवसात करून दिली आहे. यामध्ये सर्व समाज बांधवांमध्ये आनंद व्यक्त केला गेला आहे. त्यांनी सरपंच आणि ग्रामपंचायत यांचे आभार मानले. यावेळी समाज मंदिर येथे सरपंच भागुबाई काकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि प्रतिमा पूजन करण्यात आलंय. यानंतर ग्रामपंचायत वावना पाडळी कार्यालयामध्ये प्रतिमा पूजन केले. यावेळी माजी उपसरपंच श्री कैलास काकडे, ग्रामपंचायत सदस्य तथा सोसायटी चेअरमन श्री योगेश त्र्यंबक जाधव, उपसरपंच दामोदर जाधव, संजय आव्हाड, शालेय समिती अध्यक्ष लहानू जाधव, ग्रामसेवक देवकर साहेब, जिल्हा परिषद शाळेतील सहशिक्षक श्री पवार सर, नूतन विद्यालयाचे रघुनाथ जाधव, सखाराम बनसोडे, रमेश बनसोडे, किशोर बनसोडे, व्हाईस चेअरमन गणेश काकडे, योगेश पोपट जाधव, नितीन रमेश जाधव, माजी सरपंच भिकनराव जाधव, किसनराव जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी रामदास रंभाजी जाधव इत्यादी समाज बांधव आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.